नमस्कार मंडळी, आज आम्ही दाखवणार आहे घरच्या गणपती समोर अष्टविनायक गणपतीचं डेकोरेशन कसं केलेलं आहे. अष्टविनायकमध्ये जे गणपती येतात त्या गणपतीचे फोटो लावून आपण डेकोरेशन केलेलं आहे. ते डेकोरेशन किती अतिसुंदर दिसतंय हे तुम्ही बघा आणि त्याला खूप छान असा लुक आलेला आहे. व्हाईट कलरची मोठ्या गणपतीला व्हाईट कलरची धोती, व्हाईट कलरचा फेटा बांधून डायमंडचे खडे वगैरे घरच्या घरी <clears throat> बसवलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे आणि मस्त असं लुक आलेला आहे. रांगोळी रांगोळी काढली. नंतर पुढे बघा तुम्ही, मस्त असं डेकोरेशन आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते डेकोरेशन मला कमेंट करून नक्की सांगा. हे आहे गणपतीचे डेकोरेशन, मस्त असं केलेलं आहे. ते खाली समईच्या खाली जे कापड, कमळाचं कापड ठेवलेलं आहे ते सुद्धा घरीच बनवलेलं आहे. माझ्या मैत्रिणीच्या इथलं डेकोरेशन आहे हे समईच्या खालचं. हे आहे मयुरेश्वर गणपती एक नंबरचा, हा सिद्धेश्वर दोन नंबरचा गणपती, तीन नंबरचा बल्लाळेश्वर, चार नंबरचा वरदविनायक गणपती. आणि हे खड्यांचा जो तांब्या, कलश तांब्या ठेवलेला आहे हा आहे गणपती घरचा. आणि हा चिंतामणीचा गणपती, हा गिरिजात्मक गणपती आणि हा विघ्नेश्वर आणि हा एक गणपती आहे. मला असं वाटतंय हा महागणपती. असे सगळे गणपतीचे फोटो साईडने चिटकवलेला आहे. आणि हे समईच्या खाली डेकोरेशन सारखं दिसत आहे, कमळाच्या फुलासारखं, तेही कापडाचं आहे आणि ते मस्त असं डेकोरेट केलेलं आहे घरच्या घरीच. आणि हे जे कलश आहे त्या कलशला साईडने जे खडे वगैरे बसवले, मोत्यांचे माळ लावलेले आहे ते पण घरीच बनवलेले आहे. आणि हे गणपतीची धोती हे घरी बसवलेली आहे. धोती गणपती फक्त आणलेला आहे आणि ते धोती घरी बसवलेली आहे. तर गणपतीच्या समोर मांडलेले सगळ्या वस्तू घरी बनवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता जे खड्यां कानामध्ये खड्यांचं घातलेलं आहे ते पण घरी बनवलेलं आहे. आणि जे फोटोमध्ये फेटा दिसत आहे तोही घरीच केलेला आहे आणि घरीच बसवलेला आहे तो. मस्त असे डेकोरेशन केलेलं आहे. तुम्हाला हे डेकोरेशन कसे वाटले हे कमेंट करून सांगा.
धन्यवाद.